मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे हे डायरेक्ट तुमच्या आणि माझ्या हक्काशी संबंधित आहे. आपण सगळे पालकजन आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी जीवाचं रान करतो आणि हे स्वाभाविकच आहे, कारण शिक्षण हे आपल्याकडे असलेलं एकमेव असं अस्त्र आहे ज्यामुळे आपले पाल्य, आपली मुलं त्यांच्या आयुष्यातील भविष्यातील लढाई ते लढू शकतील. पण शिक्षणाचं हे अस्त्र, शिक्षणाचं हे शस्त्र काही लोभी संस्था चालकांनी आणि शाळा चालकांनी लूटमारीचं साधन करून ठेवलेलं आहे. तुम्हीच बघा, आपल्या छोट्या छोट्या पाल्यांसाठी, छोट्या छोट्या मुलांसाठी ऍडमिशनच्या रांगाच रांगा, इंटरव्ह्यू, पालकांचे इंटरव्ह्यू, हजारो रुपयापासून लाखो रुपयापर्यंतचं डोनेशन, आणि हे सगळं कितवीसाठी? तर नर्सरीसाठी, पहिलीसाठी, दुसरीच्या ऍडमिशनसाठी. एका सामान्य माणसाच्या मेहनतीच्या पैशाचा असा खेळ. आणि हे एवढ्यावरच थांबत नाही. ड्रेस आम्ही सांगू त्याच दुकानातून, ठराविक दुकानातून, दप्तर आमच्याच दुकानातून, शूज आमच्याकडूनच, टाय आमच्याकडून घ्यायची, बेल्ट आमच्याकडून घ्यायचा, आणि त्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या फीस, मासिक फी आहे, टर्म फीस आहे, परीक्षा फीस आहे, विकास फी आहे, स्पोर्ट्सच्या नावावर वेगळे पैसे, सांस्कृतिक फीस, सहल फीस. अरे लूट चालू आहे, शिक्षण चालू आहे काय? आणि याच सगळ्या गोष्टींचा, या लूटमारीचा आज आपण पर्दाफाश करणार आहोत. कायदे काय सांगतात, सरकार काय करतं आणि आपण पालक म्हणून काय करायला हवं, याच विषयावर मी आज आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लहान मुलांच्या शाळांमधील ऍडमिशन प्रक्रिया म्हणजे पालकांसाठी एका प्रकारचा सर्कशीचा खेळ बनलेला आहे. गरीब असो, मध्यमवर्गीय असो, श्रीमंत असो, अतिश्रीमंत असो, सगळ्यांना शाळा प्रशासनाने रांगेत उभं करून सोडलेलं आहे. छोट्या मुलांचे इंटरव्ह्यूज म्हणजे प्ले ग्रुपचा मुलगा, नर्सरीचा मुलगा, पहिलीचा मुलगा, दुसरीचा मुलगा आणि त्यांच्या ऍडमिशनसाठी मुलाखती, मुलाखती, इंटरव्ह्यू, जणू काही आपल्या मुलाला, पाल्याला डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी या शाळा ऍडमिशन घेतात. आणि ऍडमिशन मिळण्यासाठी रांगाच्या रांगा, घंटोचे घंट इंटरव्ह्यू पालकाला तटकळत ठेवणं, आणि हे कशासाठी? तर फक्त आमची शाळा किती चांगली हे दाखवण्यासाठी, आमच्याकडे वेटिंग लिस्टमध्ये किती लोक आहेत हे दाखवण्यासाठी, विनाकारण पालकांचा मानसिक, आर्थिक आणि शारीरिक दमछाक, छळवणूक करण्यासाठी आणि एवढं केल्यानंतर ज्यावेळेस पालकांना ॲडमिशन म्हणजे मुलांना ॲडमिशन मिळालं तर पालकांना वाटलं सुटलो बुवा. पण खरी अडचण इथूनच स्टार्ट होते, कारण इथून पुढे चालू होतात पैशाचे खेळ. मुलाचं ॲडमिशन फिक्स झालं म्हणजे तुम्हाला डोनेशन तिथे द्यावंच लागणार आहे. शाळा चालक, संस्था चालक कधी कधी थेट तर कधी कधी चोरीच्या मार्गाने हजारोपासून लाखो रुपयापर्यंतचं डोनेशनची मागणी करतात. अरे शिक्षण देताय की तुम्ही ब्लॅकमेलिंग करताय? पहिलीसाठी दुसरीसाठी डोनेशन आणि तेही हजारो रुपयामध्ये. शिक्षणाचा व्यवसाय करून ठेवलेला आहे. बरं, एकदाच तुम्ही डोनेशन भरलं आणि तुमचं ॲडमिशन झालं आणि तुम्ही सुटलात असं अजिबात नाही. पुढचे खेळ आणखीन मोठे. युनिफॉर्म, शूज, बॅग ठराविक दुकानातूनच घ्यायचं. एका अमुक अमुक दुकानाच्या नावाची तुम्हाला चिठ्ठी दिली जाते आणि शाळा म्हणते की या दुकानातूनच युनिफॉर्म घ्यायचं. आणि हा दुकानदार काय करतो, तो 200 रुपयाचा ड्रेस आपल्याला 1000 ते 1200 रुपये किमतीत विकतो. का? तर फक्त त्यावरती शाळेचा शिक्का लागलेला आहे म्हणून. तोच ड्रेस विदाऊट शिक्क्याचा दुसऱ्या त्याच्याच बाजूच्या दुकानामध्ये 200 रुपयाला मिळतो. याचप्रमाणे hair band, tie, belt, shoes, sports dress हे सगळं ठराविक दुकानातूनच घ्यायचं. आणि ही सगळी सेटिंग, सगळी पूर्ण संपूर्ण सेटिंग, ही सेटिंग सगळ्यांना माहिती आहे. शाळा चालकांना माहिती आहे, पॅरेंट लोकांना माहिती आहे, दुकानदाराला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण मरताना क्या करता या उक्तीप्रमाणे मुंडकं जर त्या खोळीमध्ये दिलंय, मुसळीत मुंडकं जर दिलंय तर वरून किती पडतील त्याचा आता विचार करायचा नाही. म्हणून पालक सगळं सहन करतायत, सगळं सोसतायत. ज्या पद्धतीने युनिफॉर्म, ड्रेस याचं मार्केटिंग किंवा या ठराविक दुकानातून घ्यायचं, त्याचप्रमाणे पुस्तकाचंही तसंच. ठरलेल्या दुकानातून, जी शाळा ठरवेल त्याच दुकानात जायचं आणि तेथूनच घ्यायचं. बाहेरून आणलेली पुस्तक अजिबात चालणार नाही. तुम्ही एखाद्या दुसऱ्या दुकानातून स्वस्त अशी तीच पुस्तकं पण थोडीशी डिस्काउंट करून थोडंसं स्वस्तामध्ये आणली, शाळेमध्ये नो एंट्री. जणू काही ही पुस्तकं जर तुम्ही आणली तर तुमच्या मुलाला शिक्षणच मिळणार नाही, तुमचा मुलगा ह्या पुस्तकातून शिकू शकणारच नाही या पद्धतीचं. आणि तुमच्या मुलाला अशा प्रकारची हीन भावना दिली जाते, त्यामध्ये अशा प्रकारे त्याला तिरस्कारानं पाहिलं जातं. तर मुलं म्हणतात की नाही, आम्हाला याच दुकानातून असलेली पुस्तकं हवीत.
बरं, इतकं केल्यानंतरही सगळ्यात मोठं जाळं तर पुढे आहे, ते म्हणजे फीस. मासिक फी वेगळी, टर्म फीस वेगळी, डेव्हलपमेंट फीस वेगळी, अभ्यास फेस्टिवल वेगळी, गॅदरिंग फीस वेगळी, बिल्डिंग मेंटेनन्स फी वेगळी, सायन्स लॅब फीस वेगळी, कॉम्प्युटर एज्युकेशन फीस वेगळी. कोणकोणत्या फीस नाही आहेत. संस्था चालकाच्या मनात यायला पाहिजे. जे संस्था चालकाच्या मनात येईल तो ती फीस ठेवू शकतो आणि कोणीही मायचा लाल त्याला थांबू शकत नाही. आज कंडिशन अशी आहे की फीस म्हटलं तर एका मध्यमवर्गीय पालकाला दरारून घाम फुटतो. एकीकडे सर्व शिक्षा अभियानावर, यावर सरकार लाखो करोडोचं बजेट खर्च करते आणि दुसरीकडे शिक्षणाच्या नावावरच पालकांच्या खिशातून अशा पद्धतीने पैशाची लूट केली जाते. हे एकाच भारतातलं असमानता असलेले चित्र. छत्रपती संभाजीनगरमध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा ऑरिक हा प्रोजेक्ट आलेला असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर चहूबाजूने, चारी दिशेने फार जोमात वाढत आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रॉपर्टीसाठी अत्यंत चांगले असे ऑप्शन्स आहेत. येथे असे ऑप्शन्स आहेत जे आपल्याला आपल्या प्रॉपर्टीच्या इन्व्हेस्टमेंटचे चांगले रिटर्न्स देऊ शकतात. आणि आपणही जर छत्रपती संभाजीनगर, बीड बायपास किंवा सातारा आसपासच्या भागात जर प्रॉपर्टीच्या शोधात असाल तर मी आपल्यासाठी एक अतिशय चांगला असं सजेशन देऊ शकतो. बी ओनर रिअल्टर्स, छत्रपती संभाजीनगर, बीड बायपास, सातारा या भागात आपल्याला NA 44 property, row house किंवा फ्लॅट्स जर आपण बघत असाल तर स्क्रीनवर येथे नंबर येत असेल, या नंबरवर आपण संपर्क साधा. आपल्या बजेटनुसार आणि गरजेनुसार ह्या आपल्याला काही चांगल्या प्रॉपर्टीज देखील सुचवतील आणि योग्य सल्लाही देतील. तेव्हा आपण यांना नक्कीच संपर्क साधा. आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. बरं, यावर कायदे नाहीत का? यावर कायदे आहेत. महाराष्ट्र शासनाने 2011मध्ये शैक्षणिक संस्था फी नियमन अधिनियम असा कायदा आणला होता. त्या अंतर्गत फी निर्धारण समित्या शाळेने बनवायला पाहिजे असा हा कायदा. यामध्ये शाळेची फीस किती ठेवायची ह्या समित्या निर्धार करतील. पण प्रायव्हेट शाळांनी या नियमाला, या कायद्याला सरळ सरळ केराची टोपली दाखवलेली आहे. कायद्याप्रमाणे ठराविक दुकानातून युनिफॉर्मची विक्री करण्यास किंवा ठराविक दुकानातूनच युनिफॉर्म विकत घ्या असं शाळा अजिबात बंधन टाकू शकत नाही. पण यालाही केराची टोपली, कोणी यावर अंमलबजावणी करत नाही आणि याकडेही सरकारचं दुर्लक्ष आहे. सरकार डोळे झाक करते याकडे.
खाजगी शाळांच्या ह्या लुटीवर खरं तर कारवाई व्हायला पाहिजे. पालकांच्या जगण्या मरण्याशी हा संबंधित प्रश्न आहे. कित्येक मध्यमवर्गीय पालक शाळेच्या अशा मनमानी कारभारामुळे आपल्या मुलांचं शिक्षण अर्धवट सोडून देतात. त्यासाठी कायदे जरी असले तरी सोबत आणखीन काही नवीन कायदे हवे आणि कडक कायदे हवे. पालकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संस्था हव्यात. आता वेळ आलेली आहे, सरकारने नवीन कायदे आणि कठोर कडक असे कायदे करण्याची गरज आहे. ज्या शाळा पालकांची लूट करतात अशा शाळांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. अशा संस्था सरळ सरळ संस्था चालकांना तिथून बरखास्त करून या संस्था शासनाने स्वतः चालवल्या पाहिजे. आणि यासाठी पालकांनी एकत्र यायलाच हवं. प्रत्येक शाळेच्या पालकांनी एकत्र येऊन त्यांची संस्था म्हणा, त्यांचा ग्रुप म्हणा, काहीतरी असं एकत्र येऊन जर आवाज उठवला तर शाळांच्या अशा प्रकारच्या मनमानी कारभारावर आळा देखील बसू शकतो. शेवटी मित्रांनो लक्षात घ्या, शिक्षण हा प्रत्येक पाल्याचा, प्रत्येक मुलाचा हक्क आहे. कोणी भीक देत नाहीये. आपल्या मुलांसाठी आणि फक्त मुलांसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हा लढा आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. आणि एवढं होऊनही जर आपण आवाज उठवू शकलो नाही, आपण बोलू शकलो नाही, किंवा मी फीस भरू शकतो, माझी ऐपत आहे म्हणून ठीक आहे, असा जर विचार करून आपण गप्प बसला तर मात्र मला आपलं फ्युचर, भविष्य आपलं अंधारमय दिसतंय. तेव्हा आपल्या मुलांनी आपल्यालाच दोष देण्याआधी जागृत व्हा, उठा आणि यावर आवाज उठवा. हा व्हिडिओ शेअर करा. शिक्षणाच्या मंदिरातून शिक्षणच मिळू द्या, पालकांची लूट होणं तेथे योग्य नाही. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा. हे तर शेअर करणं आपलं कर्तव्यच आहे. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.